नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद या youtube चॅनलवर.
किल्ले गोरखगड. मुरबाडपासून जवळच असणारा हा किल्ला नाणेघाटाच्या संरक्षक फळीत येत असूनही जेवढा उपेक्षित आहे तेवढाच थरारकही आहे. भीमाशंकर अभयारण्यात येणारा हा प्रदेश घनदाट जंगलाने वेढलेला आहे. मर्यादित विस्तार असूनही मुबलक पाणी, निवाऱ्याची योग्य जागा या गडावर उपलब्ध आहे. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांच्या साधनेचे हे ठिकाण म्हणून याचे नाव गोरखगड पडले असे सांगितले जाते. गोरखगड आणि मच्छिंद्रगड याच्या आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे तो म्हणजे येथील घनदाट भीमाशंकर अभयारण्यामुळेच.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते मुरबाड जवळच्या गोरखगड या किल्ल्यावर. आता आम्ही गोरखगडच्या पायथ्याला पोहोचलोय. आता इथे गोरखगडपर्यंत कसं पोचावं याची मी माहिती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच सगळी माहिती. इथे पब्लिक ट्रान्सपोर्टने कसं पोचावं, आम्ही जे आलो ते आमच्या प्रायव्हेट गाडीने आलो आहे. प्रायव्हेट गाडीने किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने ते कसं पोचावं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. प्रायव्हेट गाडीने तुम्ही इथे पायथ्यापर्यंत हा बोर्ड जो प्रवेशद्वाराचा कमान दिसते त्या कमानीपर्यंत डायरेक्ट गाडी येऊ शकते. गोरखगडाच्या पायथ्याला असलेले हे मंदिर, त्यांचे हे आता आधुनिक काळातलं बांधकाम, बुरुज. गडाच्या पायथ्याला इथे गोरक्षनाथांचं मंदिर आणि आश्रम आहे. इथे राहायची सोय होऊ शकते, म्हणजे आपण टेंट वगैरे आणले तर इथे शेड आहे मोठी, इथे टेंट लावू शकतो. इथे मंदिर आहे गोरक्षनाथांचं. मंदिराच्या बाजूने ही जी वाट जाते तीच गोरखगडाकडे जाते. आज गोरखगडाचा trek इथूनच चालू होतो आपला.
आम्ही trek चालू करून आत्ता चालू केलं आहे. चालू केल्या गेल्या थोडीशी खडी चढाई लागली, त्यामुळे थोडा थकवा येतोय. पण आजूबाजूला झाडी आहे, उन्हाचा त्रास अजून काय चालू झालेला नाही आहे.
प्राचीन काळी कल्याण बंदरामध्ये उतरणारा माल व्यापारी घोडे अथवा बैलावर वाहून नेत असत. हा माल प्रामुख्याने सातवाहन काळातील राजधानी असलेल्या प्रतिष्ठान म्हणजेच पैठण नगरीत व्यापारासाठी नेला जाई. याच व्यापारी मार्गाला जोडण्यासाठी 2,250 वर्षापूर्वी नाणेघाटाची निर्मिती केली गेली आणि याच महत्त्वपूर्ण मार्गाच्या संरक्षक फळीत शिवनेरी, हडसर, चावंड, भैरवगड आणि गोरखगड या किल्ल्यांचा समावेश होतो. या गडाचा उपयोग केवळ आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. पूर्वी नाणेघाट मार्गे जुन्नरला जाताना या गडाचा निवासस्थान म्हणूनही वापर केला जात असावा.
गोरखगडाची वाट तशी मळलेलीच आहे, चुकण्याची शक्यता नाही. आणि रस्त्यामध्ये असे बोर्डही लावलेले आहेत जे आपल्याला वाट दाखवतात. गोरखगडच्या trek मध्ये अजून तरी असं घनदाट जंगल आहे, उन्हाचा त्रास त्यामुळे होत नाही. खूप घनदाट जंगल आहे. आपण आता वाजले 10:30च्या आसपास, पण अजून काही ऊन आम्हाला लागत नाहीये या जंगलामुळेच. इथे कचरा कुंडी ठेवलेली आहे, पण आपली लोक कशी असतात बघा, कचरा कुंडीच्या बाहेर सगळा कचरा टाकलाय. गडावर आपण आलो तर गडाचं स्वच्छ ठेवण्याचं काम आपलंच आहे. तर हा कचरा आपण जो आणतो तो खाली घेऊन जाण्याची जबाबदारी पण आपलीच असते. तिथे अजून इथे बघा किती बाटल्याचा कचरा केलाय.
हे तुमच्या आमच्यासारखे करत नाहीत.
आपण बाटल्या आणतो तर ते खाली घेऊन जायची पण जबाबदारी आपलीच असते. सगळ्याच आपण सरकारच्या भरोश्यावर नाही ठेवू शकत. इथे झाडांच्या पाठी गोरखगड आहे आणि इथे मच्छिंद्रगड, जो मच्छिंद्र सुळका किंवा मच्छिंद्रगड जो बोलतात तो. इथे ऑलमोस्ट आता आम्ही पायऱ्यांच्या खालपर्यंत पोचत आलोय. पठाराच्या अगोदर थोडीशी खडी चढाई लागते, थोडी दमछाक करणारी चढाई आहे. अजून पठारावर पोहोचलो नाही. तुम्ही बघू शकता तिकडे वरती थोडीशी अंगावर येणारी चढाई आहे, त्यामुळे दम लागतोय. ती खडी चढण चढाई आल्यानंतर आपण इथे येऊन पोहोचतो. तो हा फेमस स्पॉट गोरखगडचा. इथे बेंच ठेवलेत बसायला आणि खूप सुंदर नजारा इथून. इथून समोर जो दिसतोय तो सिद्धगड आणि हा इथे आहे झाडाच्या पाठी गोरखगड आणि हा समोर जे आहे तो आहुपे घाट एरिया. फार सुंदर इथून नजारे दिसत आहेत.
समोरचा नजाराच एवढा सुंदर होता की तिथे थोडा वेळ बसून ढगांशी डोंगरांचा चाललेला हा खेळ बघण्याचा मोह काही आवरता आला नाही.
इथून पुढे ही वाट जाते, पुढे जाते गोरखगडासाठी. आता मंदिरापर्यंत जायचं आहे, तिथून मग गोरखगडच्या प्रसिद्ध पायऱ्या लागतील आपल्याला. एक थोड्याच वेळात आपण येऊन पोहोचतो ते ह्या मंदिरापर्यंत. पत्र्याची शेड लावून इथे मंदिर केलेलं आहे. इथे काळभैरवाचं हे मंदिर. मंदिराच्या बाजूने ही जी वाट जाते ती गडावर जाते आणि इथे गडाची माहिती देणारा फलक वगैरे ही लावला आहे.
थोडंच पुढे आल्यावर पायऱ्या चालू होतात.
पायऱ्या अर्ध्या चढून आल्यावर इथे डावीकडे थोडंसं पाण्याचं टाका आहे. तिकडे पुढे थोडंसं रिस्की आहे. गोरखगडाच्या फेमस पायऱ्यावरनं आता आपण चढतोय. थोड्याशा रिस्की पायऱ्या आहेत, त्यामुळे थोडंसं बघून चढायला लागतं याच्यावर. पकडायला ठिकठिकाणी खोबण्या आहेत तशा, पण पायऱ्यांची आता खूप पडझड झाली आहे, त्यामुळे थोडं सांभाळून चढावं.
गोरखगडाचा हा कातात खोदलेला दरवाजा, आता त्याला नवीन दरवाजा लावलाय आणि त्याच्या पुढेही पायऱ्या आहेत, पण या त्या मानाने सुरक्षित आहेत. हा डोंगर फोडून केलेल्या पायऱ्या आहेत. इथे एक छोटीशी खोदीव गुहा आहे. त्याच्या अगोदर गोरखगडावर असलेला हा शिलालेख, आता तो पुसट झालाय, त्याच्यामुळे काही वाचता येत नाही. आणि वरती पायऱ्या. हा गुहेकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इथे डावीकडे केव्ज आणि पाण्याचा टाका आहे, ते बघूया आपण पहिले. इथे ही खेळण्यासाठी इथे गुहा आहे आणि इथे दोन शिल्प कोरलेले आहेत. घोड्यावर बसलेले दोन वीर आहेत, युद्ध करताना दाखवले. आणि पाठीमागे एक त्यांना पाणी पुरवणारा पलाखी आहे. त्याच्या पुढेच एक पाण्याचा टाका आहे. त्या गुहा तिकडे उजवीकडे जाता आपल्या, आणि त्या गुहेच्या उजवीकडून ही वाट वरती जाते जी गुहेपर्यंत जाते गोरखगडाच्या. हे गोरखगडाचे दोन फेमस चाफ्याची झाडं. इथे एक पाण्याचा टाका आहे आतमध्ये आहे ते, आणि त्या टाक्याच्या वरून ही वाट अशी समोर दिसतोय तो मच्छिंद्रगड किंवा मच्छिंद्र सुळका. तिकडे दूरवर मगाशी नाणेघाटाचा नानाचा अंगठा दिसत होता, आता तो ढगामध्ये हे झालाय. त्याच्या बाजूला जीवदान असेल, पण आता तो ढगामध्ये दिसत नाही. आणि इथे पुढेच या गुहा आहेत, गुहेपर्यंत आता आपण पोहोचलोय. या गोरखगडाच्या गुहा, इथे आपण स्टे करायचा तर स्टेही करू शकतो. आणि पुढे ती मुलं तिथे आहेत ना, ते पियाचं पाणी आहे. फक्त इथे काळजी घ्यायला लागते की इथे माकडं खूप असतात. तर इथे छोट्या छोट्या पाण्याच्या टाक्या आहेत, पण ते पाणी पियाचं नाहीये. गुहा
2 घंटे पर नीचे उतरने में जाएगा, शाम शाम हो जाएगा।
इथे कधी कधी एखादे साधू राहायला असतात, आता कोण नाहीये. या गुहेत आरामात 20-25 जण राहू शकतात, एवढी मोठी गुहा आहे.
आणि इथे वरती क्लाइंब करतात, त्याच्या बोल्ट लावलेले आहेत या रोप या वॉलला क्लाइंब करतात. ती प्लेट दिसत असेल एक सिल्वर कलरची इथे. दाखवले मला थोडं पाणी,
थोडा पाणी
youtube पाणी पियायचंय.
यस.
व्हिडिओ चालू आहे का?
ते गुहेंच्या पुढे अजून एक पाण्याचं टाक आहे आणि तिथूनच आपल्याला वरती जाण्यासाठी, बालेकिल्ल्याला जाण्यासाठी रस्ता आहे पुढे. हा रस्ता थोडासा रिस्की आहे, त्यामुळे जपून यावं. वाटेवर पुढे अजून काही पाण्याची टाकी आहेत, हे सुकलेले. हो हो. आणि अजून एक हे पाण्याचं टाकं.
टाक्यांच्या पुढे थोड्याच अंतरावर आपली बालेकिल्ल्याची चढाई चालू होते. त्या तिथे सुरुवातीला आता ही सीडी लावण्यात आलेली आहे.
या पायऱ्या बालेकिल्ल्याला जाणाऱ्या पायऱ्याही थोड्याशा रिस्की आहेत, पण पकडायला सगळीकडे खोप नाहीत, त्यामुळे नीट पकडून यावं, काळजी घ्यावी. एक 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 स्टेप ॲट अ टाइम, कारण का या खूपच छोट्या आहेत, खूप रिस्की आहेत. आम्हाला आता सवय आहे म्हणून आम्ही चढतोय. इथे पूर्ण ह्या खाली दाखवतो मी पायऱ्या. ह्या पायऱ्या आपल्या डावीकडे भिंत असते, उजवीकडे पूर्ण फॉल आहे, त्यामुळे जरा जपून चढाव्या. पण पुढे आल्यावर आता दोन्ही साईडने भिंत आहे, त्यामुळे थोडीशी रिस्क कमी होते. थोडा पायऱ्यावरती चढून आल्यावर इथे ही पहारेकऱ्यांना बसण्यासाठी गुहा आहे. गुहा नाहीये, सॉरी, पाण्याचा टाका आहे पिण्यासाठी, पण आता ते सुकलंय. आणि इथून परत उजवीकडे वरती पायऱ्या जातात.
आता इथे थोडासा ट्रिकी आहे, कारण का आपल्याला उजवीकडे वळायचं आहे, डावीकडे हे आहे. या पकडाला असणाऱ्या पायऱ्यांना असणाऱ्या पकडाला खोबण्या असं आपण पकडू शकतो यांना. वरती पण आहेत. गोरखगडच्या बालेकिल्ल्याला जाणारी वाट. ह्या गोरखगडाच्या बालेकिल्ल्याला जाणाऱ्या पायऱ्या थोडं रिस्की असल्यामुळे चढताना व्हिडिओ नाही काढला, वरती आल्यावर व्हिडिओ काढतोय. सॉरी. आणि एवढी मेहनत केल्यावर आपण पोहोचतो ते बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारावर. आता उद्ध्वस्त झालाय, पण ही तटबंदीचे अवशेष आपण बघू शकतो इथे. हे गोरखगडाच्या माथ्यावर असणारं मंदिर, इथे कदाचित समाधी सदृश अवशेष आहेत. आणि हे मंदिर शंकराचं मंदिर आहे, कारण समोर नंदी आहे. गोरखगडाच्या सगळ्यात उंच टोकावरनच म्हणजेच बालेकिल्ल्यावर दिसणारा सिद्धगड समोर, हा आहुपे घाटचा परिसर. इथे हा झेंडा आहे. इथे एक देवाचा दगड आहे. गोरखगडाचा माथा तसा खूप छोटा आहे. आम्ही आता गोरखगडाच्या माथ्यावर पोहोचलोय. इथे वरती समाधी आहे आणि आम्ही आता पोहोचलोय. गोरखगडाचा माथा खूपच छोटा आहे आणि आता तर गवत खूप माजलंय इथे. आणि इथेच आपला गोरखगडाचा trek चा व्लॉग संपतोय. भेटूया पुढच्या व्लॉगला.